शेअर करा. गोंधनापूरच्या किल्ल्यावर आलो दर्शन करायला. गोंधनापूरलाच आपण आहे मंदिर गोंधनापूरचं आहे. किल्ल्यावर द्वार आहे किल्ल्याचं गोंधनापूरचं. आपण अंदर शिरू, अंदर जाऊया गोंधनापूरच्या. चल आपण अंदर. गोंधनापूरचा किल्ला आहे. म्हटलं आपण अंदर हे द्वार आहे, द्वार अंदर आता घुसणार आहे आपण. हा किल्ला गोंधनापूरचा.
हा.
गोंधनापूरचा किल्ला आहे. किल्ल्यावरून अंदर द्वार आहे, त्या द्वारमधून आपण अंदर घुसणार आहे. आणि किल्ला आहे पूर्ण तुम्हाला माहिती अंदर अंदर तुम्हाला सगळी देतो. ठीक आहे. यूट्यूब चॅनलमध्ये सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कट कट.
हा दरवाजा आहे, दरवाजातून आतमध्ये जायसाठी आपल्याला जायचं आहे.
गोंधनापूरचा किल्ला आहे.
चला जाऊया.
कोण घ्या एकदा गोंधनापूरचा किल्ला आहे.
नाही नाही, घ्या हो. घ्या मला घ्या तुम्ही. आम्हा सगळे युट्यूबर आहे मी. इंगलो का? घ्या ना अजून एखादा ब्लॉग मध्ये.
गोंधनापूरचा किल्ला आहे. जुन्या काळातलं, हे जुन्या काळातलं बघा, पूर्ण जुन्या काळामधलं आहे. थोडंसं जुन्या काळामधलं, हो, हे जुन्या काळामधलं आहे बघा. हे जुन्या काळामधलं आहे सगळं पूर्ण. हे बघा, पूर्ण जुन्या काळामधलं. हे पायऱ्यात, पायऱ्यात मग वरती जाणार आहेत. हे पायऱ्यात आपण वरती जाणार आहे. आणि वरती हिर वगैरे आहे इथं बघा किती. हा जुन्या काळामधला किल्ला आहे. आलो या रोडला, यार असं असं वरती आलं आपण. आता इथं हे बघितलं आणि खाली उतरून आणि हे बघितलं. आता हे बघितलं आपण भिंत आहे. आता इकडे भाग बघूया. भिंत वगैरे जुन्या काळातली भिंत आहे. आणि हे वरती बघा जुन्या काळामधली भिंत आहे बघा. लढाई करायचं ठिकाण आहे आणि लढाई करते पहारा करत होते इथनं इथनं हे पहारा करत होते लढाई वगैरे. ठीक आहे. आता तिकडे गाव आहे, गुरुवाले भिंत दिसते. काळामधलं लढाई करतं ठिकाण आहे बघा. हे इथनं दूरचं दिसतंय म्हणजे हे जुन्या काळामधलं. एकदा पुन्हा एकदा बघा बघा जुन्या काळामधलं हे ठिकाण आहे बघा. इथं किती बडे जुन्या काळामधलं आहे. भिंत बांधलेली आहे वगैरे. इटा जुन्या काळातला इटा आहे. बघा जुन्या काळामधला पूर्ण दाखवतो तुम्हाला मी. ठीक आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा हे चॅनल.
हे बघा, बघा बघा, पूर्ण भिंत आहे जायसाठी. वरती पायऱ्या दाखवा तुम्हाला. हे वरती पायऱ्या यासाठी आहेत. आणि हा पूर्ण गोंधनापूरचा किल्ला म्हणून आहे. तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, गोंधनापूर म्हणून हे ठिकाण आहे. या ठिकाणी हे किल्ला आहे गोंधनापूरचा म्हणून. ते फक्त पुन्हा एकदा पाहून घ्या किल्ला. भिंत वगैरे दिसते तुम्हाला, भिंत वगैरे. हे शिवाजी महाराजचा किल्ला आहे. पूर्ण तुम्हाला दाखवला याच्यामध्ये. पूर्ण एकदा आपण एकदा पूर्ण एकदा बघू. तिकडचं बाकी आपल्याला पाहायचं बाकी आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझं नाव Shyam Rakhonde आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला व्हिडिओ पुन्हा पुन्हा आम्ही तुम्हाला व्हॉट्सअप यूट्यूबवर चॅनल तुम्हाला दाखवणार. आम्ही तुम्हाला पूर्ण व्हिडिओ काढला आम्ही, तो तुम्हाला दाखवणार. असे तुम्हाला किल्ले दाखवणार, असे देवस्थान दाखवणार. माझ्या चॅनल भक्ती चॅनल आहे. भक्ती चॅनलचं नाव भक्ती चॅनल म्हणून नाव आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ते तुम्हाला पुन्हा एकदा दाखवणार आहे. ठीक आहे, कट कर, कट कर. बंदूक इकडे, इकडनं बंदूक छोटं छोटं होल आहेत करेल बघा. हे छोटं होल करेल आहे बघा. हे छोटं छोटं होल करेल आहेत आणि या किल्ल्याला बघा, छोटं छोटं होल करायला किल्ल्याला. इथं पाहून घ्या, इथं किल्ल्याला बघा, किल्ल्याला छोटं छोटं होल केलेलं आहेत बघा. मधली हिर आहे इथं. हे जुन्या काळामधली हिर भरपूर खोल आहे बरोबर आहे. हे जुन्या काळामधली बघा. हे बघा इकडे हे गाव आहे गोंधनापूर म्हणून बघा.
गाव आहे म्हणा
आतमधून तुम्हाला गोंधनापूर गाव दाखवतो तुम्हाला. हे पूर्ण गोंधनापूर गाव आहे.
तालुका आहे
हे खामगाव तालुक्यामध्ये गाव आहे ते. बघा इथं, हे बघा इथं तुटलेलं आहे ते भिंत बघा, किती बढिया आहे. हे बघा, जुन्या काळामधलं ठिकाण बांधलेलं आहे. बघा, हे जुन्या काळामधलं आहे बघा. हे बघा, जुन्या काळामधलं सगळं पूर्ण बघा. हे जुन्या काळामधलं आहे.
7 ते 8 किलोमीटर गोंधनापूर गाव आहे बघा.
हे जुन्या काळामधलं बघा, सगळं जुन्या काळामधलं बांधलेलं आहे. पूर्ण तुम्हाला दिसते, हे जुन्या काळामधलं बांधलेलं आहे. पुन्हा एकदा बघा, प्रवेशद्वार
दाखवून द्यायची आहे ते. काय किल्ला काय
गोंधनापूर किल्ला प्रवेशद्वार आहे.
अनुभव आहे कोणाच किल्ला.